स्नेहाच्या दिव्यात तेवते वात तेजाची, वसुबारस म्हणजे पूजा धेनू वासराची. वसुबारस म्हणजे पूजा धेनू वासराची. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस निमित्त तुम्हास व तुमच्या परिवारास खूप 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 शुभेच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, वसुबारस, वसुबारस म्हणजे दिवाळीतला, दिवाळी हा सण अतिशय मोठा आहे आपल्यासाठी आणि अतिशय पवित्र सण आहे. तर दिवाळीच्या सणाची सुरुवात ही वसुबारस पासून होते. खऱ्या अर्थानं सुरुवात ही वसुबारस पासून होते. वसुबारस हा अत्यंत पवित्र व अत्यंत आनंदमयी असा हा दिवस आहे आणि या दिवसाची सुरुवात 17 ऑक्टोबर रोजी वसुबारस आहे. खरं तर खऱ्या अर्थाने पहिल्या दिवशी दिवे लागले जातात ते वसुबारसाला. तर वसुबारस 17 ऑक्टोबर रोजी आहे, तर 17 तारखेला आपल्या वसुबारसची पूजा करायची आहे. बघा, तुम्ही तुमच्या जवळपास जर गोशाळा असेल तर तुम्ही गोशाळेत देखील जाऊन पूजा करायची आहे आणि नसेल, शहरामध्ये कुठे कुठे गायी नसतात किंवा गोशाळा भेटत नाही आपल्याला, अशा वेळेस घरामध्ये आपण वसुबारस कशा पद्धतीने साजरी करायचा, घरामध्ये गाई वासराची पूजा कशा पद्धतीने करायची, साध्या व सोप्या पद्धतीने तुम्हाला सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस अत्यंत पवित्र आणि पारंपरिक सण आहे. या दिवशी गाई आणि वासराची पूजा करण्याची परंपरा आहे, म्हणूनच या दिवसाला वसुबारस असे म्हटले जाते. उत्तर भारतात गोवत्स द्वादशी म्हणून हा सण साजरा केला जातो. बघा, वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा, म्हणून आपल्याला वसुबारस हा दिवस अत्यंत शुद्ध अंतःकरणापासून व दिवाळीचा सण म्हटले की आपल्या मनामध्ये एक वेगळाच उत्साह असतो. या उत्साहामध्ये आपल्याला हा सण साजरा करायचा आहे. या दिवशी शुभ मुहूर्त तुम्हाला मी सांगते. बघा, तुम्हाला शुक्रवारी 17 ऑक्टोबर रोजी वसुबारस आपला साजरा होणार आहे. या दिवशी द्वादशी तिथी सकाळी 6:34 सुरू होते आणि 18 ऑक्टोबर रोजी सकाळी उठून, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पहाटे 4 वाजून 41 वाजेपर्यंत, 41 मिनिटांपर्यंत हे असणार आहे. बघा, वसुबारस म्हणजे आई आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. हिंदू धर्मात गायीला माता मानली जाते, तिला गोमातेचा दर्जा दिलेला आहे. आणि गोमाता म्हणजे बघा, गोमातेच्या पोटी 33 कोटी देव वसलेले आहेत. अशा या 33 कोटी पोटी वसलेल्या देवांची आपल्याला सेवा करण्याचं भाग्य लाभत असतं. त्यामुळे असं म्हटलं जातं, गायीला एक जरी फेरा मारला किंवा गायीच्या पोटाला स्पर्श करून एक जरी प्रदक्षिणा घातली तरी देखील आपल्या हातून जे जे पाप घडलेले आहेत ते मिटले जातात आणि 33 कोटी देवांना आपला नमस्कार पोहोचत असतो. त्यामुळे बघा, या दिवशी वसुबारसा दिवशी आपल्याला गाई वासराची पूजा करायची आहे. आता असं म्हटलं जातं, भरपूर लोक या दिवशी उपवास देखील करतात. या दिवशी गायीचा देखील उपवास असतो बरं का. भरपूर भागात गाईला गवत वगैरे दिलं जातं, भरपूर भागात गाईला काही देखील दिलं जात नाही, फक्त गुळ नैवेद्य म्हणून दिला जातो. कारण असं म्हटलं जातं की या दिवशी गाईचा देखील उपवास असतो. या दिवशी एकादशी देखील आहे. भरपूर लोकांचं एकादशीचं देखील व्रत असणार आहे आणि वसुबारसाचं देखील व्रत असणार आहे. ज्यांचं एकादशीच आहे ते घडतच असतं, पण तुम्ही एकादशीचं व्रत करत नसाल तर तुम्ही आपल्या मुलांसाठी जर हे व्रत केलं तरी आईने तर देखील चालणार आहे. बघा, या दिवशी गाईचा उपवास असतो म्हणून जास्त करून चणे, डाळ वगैरे किंवा गवत वगैरे खायला देत नाहीत. भरपूर भागात देतात, भरपूर भागात देत नाहीत. प्रत्येक भागाची परंपरा पद्धत गाव वेश ओलांडली की वेगवेगळी असते, जसं की तुम्हाला मी दरवेळेस सांगत असते. त्याच पद्धतीने बघा, या दिवशी गाईला गुळाचा नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या जवळपास जर गोशाळा असेल तर गोशाळेत जायचं आहे. गोशाळेत जाताना सोबत पाणी घेऊन जायचं आहे, हळदी कुंकू घेऊन जायचं आहे, थोडासा गुळ घेऊन जायचा आहे. बघा, तिथे गेल्यानंतर अगोदर विचारून घ्या, गाई मारत वगैरे नाही ना. कधी कधी असं होतं एखादी गाय आपल्या अंगावरती येत असते, कारण अनोळखी माणसांना ती जवळ येऊन देत नसते. कधी कधी असं होतं की त्यांना विचारायचं आणि नंतर मग गाईची पूजा करायची आहे. सगळ्यात अगोदर गाईच्या पायावरती पाणी घाला, तिच्या पायावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, आपल्याला अक्षता अर्पण करायची आहे, एखादं फुल अर्पण करायचं आहे आणि गाईच्या कपाळी देखील आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे व्यवस्थित. आणि नंतर गाईला शक्य झाल्यास 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. किती? 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. गाईच्या पोटाला एकदा तरी हात लावायचा आहे, म्हणजे 33 कोटी देवांना आपण नमस्कार केलेल्याचा, 33 कोटी देवांच्या भोवती आपण फेरी मारलेल्याचा आपल्याला पुण्य मिळत असतं. अशा पद्धतीने गोशाळेत जर जाण्याचं लाभ भाग्य भेटलं तर नक्कीच नक्कीच गोशाळेमध्ये जाऊन गायीची पूजा करायची आहे. आता तुम्हाला घरामध्ये पूजा कशी करायची, कशा पद्धतीने आपल्या घरामध्ये आपण गाई वासराची पूजा करायची ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. बघा, अशा रीतीने आपण पूजा मांडणी अगोदर थोडीशी करून घेतलेली आहे. मी गाय व वासराची आपल्याकडे जी मूर्ती आहे मोठी ती घेतलेली आहे. त्याच पद्धतीने दिव्याच्या अग्नीच्या साक्षीने आपल्यात कोणतीही पूजा होत असते, त्यामुळे तुपाचा निरंजन आपण लावून घेतलेला आहे. तुपाच्या निरंजन लावल्यानंतर आपल्याला दिव्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते असं म्हणायचं आहे आणि दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. बघा, दिव्याची पूजा केल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. बघा, तामणामध्ये आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे. तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घेतल्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा. ओम गणगणपते नमः, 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 ओम गणगणपते नमः असं म्हणत म्हणत आपल्याला बाप्पाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर तामणातून व्यवस्थित मूर्ती उचलून घ्यायची आहे आणि मूर्ती व्यवस्थित स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि हे पाणी बाजूला साईडला काढून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला गणपती बाप्पांना स्थानापन्न करायचं आहे. स्थानापन्न करण्यासाठी 2 नागवेलीची पानं आपण ठेवलेली आहेत, त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. अक्षता थोड्या अर्पण करायच्या आहेत. अक्षता या अखंड असाव्या याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती इथे आपल्याला स्थानापन्न करायची आहे. बाप्पाच्या मूर्तीला आपल्याला अष्टगंध किंवा पंचोपचारे हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि एक फूल बाप्पाला आपल्या अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. बघा, गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल असेल किंवा जास्वंदाचं नसेल तर दुसऱ्या कोणत्याही रंगाचं फूल अर्पण करू शकता. त्याच पद्धतीने गणपती बाप्पाला गूळ व खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवायला अजिबात विसरायचा नाही. अशा पद्धतीने इथे भरीव चौकोन करायचा, त्याच्यावर आपल्याला गूळ व खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. बाप्पाला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर तामणामध्ये आपल्याला गायीची मूर्ती घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जर छोटीशी गायीची मूर्ती असेल, गाय वासराची, तर ती घेतली तरी देखील चालेल किंवा अशा पद्धतीची मोठी मूर्ती असेल तरी देखील तुम्ही त्या मूर्तीला देखील अभिषेक घालू शकता. छोटी किंवा तुम्ही असे फुलाने पाणी शिंपडायचं आहे आणि अभिषेक करायचा आहे. नंतर बघा आता गायीची मूर्ती, गाई वासराची मूर्ती तामणामध्ये घेतल्यानंतर आपल्याला गाईला अभिषेक घालायचा आहे. मंत्र कोणता म्हणायचा? ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आणि आपल्याला गायीची देखील पूजा करून घ्यायची आहे. गायीची देखील पूजा झाल्यानंतर गायीची मूर्ती देखील स्वच्छ आपल्याला कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि तिला देखील तिच्या जागेवरती स्थानापन्न आपल्याला करायचं आहे. नंतर नागवेलीची 2 जोडी घ्यायची आहे, त्याच्यावरती अक्षता आणि त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत. आपल्याला गोमातेची मूर्ती व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. गोमातेला पंचोपचारे तिची पूजा करताना आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि तिला देखील एक फूल आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि नंतर बघा आपल्याला नंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीची देखील पूजा करायची आहे. आता फुलामुळे तुम्हाला गोमाता दिसत नसेल म्हणून फूल जरा मी मागच्या साईडला ठेवून देते. नंतर आपल्याला तामणामध्ये आपल्या मंदिरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती आहे ती बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आणि नंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत म्हणत आपल्याला बाळकृष्णाची देखील व्यवस्थित अभिषेक घालून पूजा करायची आहे. स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि त्यांना देखील त्यांच्या जागी स्थानापन्न करायचं आहे. बघा तिथे देखील थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत. नंतर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर आपल्याला आपल्या बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ते आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पाची, गायीची आणि बाळकृष्णाची पूजा करून घेतलेली आहे. नंतर बघा गायीला देखील आपल्याला तुळशीची पानं या दिवशी अर्पण करायची आहेत. तुळशीची पानं अर्पण करायची आहेत. तुळशीची पानं अर्पण करताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील उच्चार करू शकता. बाळकृष्णाला देखील आपल्याला तुळशीची पाने अर्पण करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने आपल्याला तुळशीची पानं अर्पण करून घ्यायची आहेत. नंतर तुम्हाला या दिवशी गाईला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणून आपल्याला एक भरीव पाण्यात चौकोन करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुळाचा नैवेद्य बघा, या दिवशी गाईचा उपवास असतो म्हणून आपल्याला गाईला गुळाचा नैवेद्य या दिवशी अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला साधी सोपी पूजा करून घ्यायची आहे. बघा, गाई व वासराच्या पूजेचे महत्व काय तुम्हाला मी मागाशी थोडक्यात सांगितलं होतं, तरी पण अजून एकदा सांगते. गाई आणि वासराची पूजा करण्यामागे अत्यंत गहन धार्मिक महत्व आहे. गायीत 33 कोटी देवता वास करतात असे धर्मशास्त्रात देखील सांगितलेले आहे. बघा, त्यामुळे गायीला पूजून सर्व देवतांचे पूजन होते. या दिवशी स्त्रिया उपवास देखील करत असतात. प्रत्येक आई आपल्या लेकराच्या सुखासाठी, लेकराच्या भवितव्यासाठी देखील उपवास या दिवशी करत असते. बघा, यामागे भावना अशी आहे की आपल्या घरात संपत्ती, संतती आणि आरोग्य टिकून राहावे. गायीच्या पूजामुळे पापांचा नाश तर होतोच, पण पुण्याची वृद्धी देखील होत असते आणि कुटुंबात सुख समृद्धी वाढत असते. यासाठी भरपूर महिला या दिवशी गायीचा उपवास, वसुबारसचा उपवास देखील या दिवशी करत असतात. वसुबारस ही कथा धार्मिक दृष्टिकोनातून कोणती आहे ती देखील ऐका. पुराण कथेनुसार कामधेनू नावाची देवी गाय ही देवतांची माता मानली जाते. ती अमृतातून निर्माण झालेली होती. गायी सर्व देवता वास करतात म्हणून गायीचे पूजन केले जाते. वसुबारसच्या दिवशी गोमातेचे स्मरण करून समृद्धी आणि आयुष्यभराचे कल्याण साध्य होते. काही ठिकाणी असे मानले जाते की या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गोकुळात गाई वासराची काळजी घेऊन त्यांचे महत्त्व जगाला सांगितले होते. त्यामुळे गायीचे पूजन करणे मानवाचे पहिले कर्तव्य आहे. बघा, विविध भागामध्ये पूजा पद्धती थोडीफार वेगळी असते. जसे की तुम्हाला मी मगाशी सांगितलं, उद्देश एकच असतो सर्वांचा, गायीचे महत्त्व मान्य करणे, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. वसुबारस हा धार्मिकच नव्हे तर सामाजिक दृष्ट्याही महत्त्वाचा सण आहे. गावोगावी गाई वासराची मिरवणूक काढली जाते. शेतकरी आपल्या गोठ्याची सजावट करतात. शहरातही लोक गायीचे पूजन करून सण साजरा करत असतात. वसुबारस हा सण आपल्याला निसर्ग, प्राणी आणि मानव यांचा परस्पर संबंध जपायला शिकवतो. हा सण आपल्याला समृद्धीचा, शुद्धतेचा, भक्तिभावाचा संदेश देत असतो. वसुबारस पूजा हा दिवाळीचा प्रारंभ आहे. या दिवशी गाई आणि वासराची पूजा करून आपण गोमातेला नमस्कार करतो, तिची पूजा करतो, कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी तिची प्रार्थना करतो. या सणातून आपण निसर्गाशी नाते जपतो आणि कृतज्ञतेची शिकवण घेतो आणि ही शिकवण आपण आपल्या पुढच्या पिढीला देखील द्यायचं आहे, एवढं लक्षात घ्या. भक्तिभावाने केलेली वसुबारस पूजा ही आयुष्यात आपल्याला आनंद, शांती आणि समृद्धी देत असते. त्यामुळे या दिवशी आपल्या गायीची पूजा करायला विसरायचं नाहीये. बघा, गायीपासून आपल्याला पंचगव्य मिळतं. पंचगव्य म्हणजे गायीच्याच 5 तत्वापासून मिळालेलं पंचगव्य, म्हणजेच गायीचं दूध, दही, तूप, शेण अशा पद्धतीने, त्याच पद्धतीने गोमूत्र, या 5 पद्धतीच्या पदार्थापासून आपल्याला पंचगव्य आपल्याला मिळत असतं. यापासून आपल्याला जे स्किन प्रॉब्लेम्स असतील किंवा आरोग्यासंबंधित कोणत्या आपल्या शंका असतील तर त्या देखील निघून जात असतात. त्यामुळे गायीची आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित पूजा करायची आहे. तुम्हाला समजलंच असेल कशा पद्धतीने आपण गायीची पूजा केलेली आहे.
आपण गायीविषयी कृतज्ञता व्यक्त करतो या दिवशी. अशाच पद्धतीने पूजा करायला तुम्ही अजिबात विसरायचं नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.